कळवण सार्वजनिक बांधकाम विभाग अखेर झाले जागे. Marathi Kesari News चा दणका. गायदरपाड्याचा रस्ता केला मोकळा. ग्रामस्थांनी मानले Marathi Kesari News चे आभार. कळवण तालुक्यातील मूलभूत सुविधापासून वंचित असलेल्या गायदरपाडा येथील रस्त्यावर साचलेल्या दगड व मातीच्या ढिगाऱ्यामुळे बंद पडलेल्या रस्त्यामुळे गरोदर महिलेला पायपीट करीत दवाखान्यात आणण्यात आले होते. या मथळ्याखाली दिनांक बारा ऑगस्ट रोजी Marathi Kesari News ला बातमी प्रसारित झाली होती. झोपलेल्या कळवण सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेत संपूर्ण यंत्रसामुग्रीसह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोहोचत गायदरपाडा येथील खचलेला रस्ता तात्काळ मोकळा केला. याबाबत गायदरपाडा येथील ग्रामस्थांनी Marathi Kesari News चे मनःपूर्वक आभार मानले. मागील दोन महिन्यांपासून कळवण सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत असणाऱ्या करंदबारीमधील रस्त्यावर दगडाचा व मातीचा मोठा ढिगारा साचल्याने तसेच या रस्त्याने वाहने जात नसल्याने येथील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आजारी रुग्ण तसेच गरोदर महिलांना दवाखान्यात नेण्यासाठी रस्ताच नसल्याने पायपीट करीत दोन ते पाच किलोमीटर जावे लागत होते. याबाबत मडगावचे सरपंच सुखदेव बागुल यांनी बंद पडलेल्या रस्त्याची खरी परिस्थिती दाखवली होती.
जे काही दरड कोसळलेले आहे, पूर्ण माती या ठिकाणी पूर्ण माती खाली आले आलेले जे गायदरपाड्याचा जो कॉन्टॅक्ट तुटतोय मळगाव बुद्रुक खुर्दपासून, तर एक महिला संडासाला जात असताना तिचा पाय घसरून पडली, परंतु या ठिकाणी पूर्णपणे येण्या जाण्यासाठी हा जो रस्ता आहे तो पूर्ण दोन महिन्यापासून बंद आहे. पी डब्ल्यू डीला वेळोवेळी मी पाठपुरावा पण केला, त्यांना जाऊन भेटलो, समोरासमोर जाऊन भेटलो, इंजिनियरांना सांगितलं, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आजपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही.
याची दखल घेत Marathi Kesari News ने बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागात जाग आल्याने तात्काळ संपूर्ण यंत्रसामुग्रीसह गायदरपाडा येथे जाऊन खचलेला रस्ता दुरुस्त करून रस्ता मोकळा केला. यामुळे मडगावचे सरपंच सुखदेव बागुल तसेच ग्रामपंचायत सदस्य गोंटीराम सोनवणे, सुधाकर सोनवणे, कैलास भोये, भावडू गायकवाड, सुरेश बर्डे, विलास बर्डे, हरी बहिरम, उत्तम गायकवाड आदींसह ग्रामस्थांनी Marathi Kesari News चे आभार मानले. Marathi Kesari News bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.